खरं तर खोट्या गोरक्षकांना गो गोरक्षक आणि त्यांच्या दादागिरीवरती वचक बसावा म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना धारेवर धरलेलं होतं. मात्र तरीही त्यांचा उन्माद काही केल्या कमी होताना दिसत नाहीये, कारण वाशिममध्ये या गोरक्षकांनी तीन व्यापाऱ्यांना मारहाण केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. वाशिम जवळच्या शिरपूरमध्ये ही घटना घडलेली आहे. हे तीन व्यापारी गोमांस विकत असल्याचा आरोप करत या गोरक्षकांनी त्यांना मारहाण केली आहे. वाशिममधल्या राजुरा तालुक्यात सव्वीस मे रोजी ही घटना घडली आहे. तीन व्यापारी गावात गोमांस विकत असल्याची माहिती मिळाल्यानंतर तथाकथित नऊ गोरक्षकांनी या व्यापाऱ्यांना मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या नऊ गोरक्षकांसमवेत तीनही व्यापाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गोरक्षकांना न्यायालयात हजर केल्यानंतर जामिनावर त्यांची सुटका करण्यात आली आहे.
काही लोक संशयास्पद रीतीने गोमांस विकत असल्याची माहिती मिळाल्यावरून मालेगावमधील काही तरुणांनी स्वतः तिथे जाऊन ते पकडून तसेच त्यांना मारहाण करून त्यांना Police स्टेशनला आणले होते. आम्ही वाशिम पोलिसांनी त्याच्यावर त्वरित दोन गुन्हे दाखल करून नऊ आरोपींना आतापर्यंत अटक केलेली आहे. तसेच या संदर्भात जी वा क्लिप मोबाईल क्लिप व्हायरल करण्यात आलेली होती त्या अनुषंगाने आम्ही त्वरित दोनशे पंच्याण्णव ए हे सेक्शन त्याच्यात लावलेलं आहे. तसेच सर्व नऊ आरोपींना कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं आहे. कोर्टाने त्यांना पी आर बॉन्डवर त्याच दिवशी सोडलेलं आहे.